बुलढाणा जिल्ह्यातील एक प्रयोगशील शेतकरी गणेश तायडे यांनी अगदी जुन्या काळातल्या पद्धतीनं पिकांची लागवड केलेली आहे. 1 एकर शेतजमिनीवर लसूण आणि मेथीचं पीक घेतलेलं आहे. या दोन्ही पिकांमधून त्यांना तब्बल 7 ते 8 लाखांचं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. आणि या प्रयोगशील शेतकऱ्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
या 1-1.5 एकराच्या पट्ट्यामध्ये लसण आणि मेथी अशी पीक जो शेतकरी घेतोय त्या शेतकऱ्याशी आपण बातचीत करणार आहोत. काका, किती आहे लसण हा?
हा लसण 30 गुंठे लसण आहे आता.
बर.
हो, तर ते लसण म्हणजे लागवड करायची नव्हती, पण असंच मी एक प्रयोग बघितला तिकडं आणि त्या माणसाकडून ते की बा लसण फेकून दिला तर कमी खर्चात लागतो, तसंच केलं मग.
हा.
हा, की बा आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पन्न येत असेल तर काय हरकत आहे.
<laughs> हा.
तर ते 30 किलो लसण जवळपास मी फेकून दिला, त्याच्यावर आपल्यावर पॉवर विडर आहे, ते फिरवलं, त्याच्यावर खत टाकलं, ते मिक्स होऊन गेलं आणि त्याला पाणी गेलं, निघून आला.
हा. बर. निघून आला चांगला. हा.
हा, निघून आला. नाही तर तू एवढा लसण लावाला 10,000चं बियाणं आणि त्याला 10,000च्या बाया लागणार होत्या.
मग आता याला खर्च किती लागला?
आपण याला 1 रुपया खर्च नाही आला, बियाणं घरचं होतं.
हा.
हा, तर त्याच्यापासून एक वर्ष मी उत्पन्न घेतलं होतं, मला 30 गुंठ्यात 28 क्विंटल लसण झालता. तर यावर्षी 20 क्विंटल बी जरी झाला तो तर आपल्याला 100 रुपये किलोची अपेक्षा आहे.
हा. हा.
400 रुपये 300 रुपये आता बाजार भाव चालू आहे, पण 100 रुपये किलो जरी गेला तर आपल्याला त्या शेतातलं उत्पन्न भरपूर झालं, त्याच्यामध्ये आपण समाधानी कमी.
बरोबर. का बरं शेतकरी किती समाधानी असतो. त्याच्यानंतर मेथी काका, ही मेथी बी अशीच लावली का?
हा हा, ही मेथी पण असं त्याच्यावर फेकून दिली आणि त्याच्यावर विडर फिरवलं, त्याला खत टाकलं, मेथी निघून आली.
हा. हा.
फक्त काय आहे, आपल्याजवळ पाणी आहे, तिला पाणी द्यायचं आणि थोडस एका पाळीमध्ये टॉनिक फवारलं, कारण की त्याला जी मायक्रोन्यूट्रनची आवश्यकता असते वाढीसाठी, हा त्याची पूर्तता केली.
हा. बापरे.
प्रयोगशील असलं ना माणूस की परिस्थितीची झुंज देऊ शकतो.
हा.
त्याच्यातून मला एक ध्यानात आलं, मेहनत, जिद्द, चिकाटी हे माणसाजवळ असलं तर यशाचं शिखर गाठणं हे एकदम सोपं आहे.
हा शेतकरी राजा अशाच पद्धतीनं समाधानी राहो आणि प्रयोगशील राहो असं मूर्तिमंत उदाहरण या काकांनी आपल्याला दाखवून दिलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण स्वामी, मयूर निकम, झी मीडिया, बुलढाणा.
वर्ध्यामध्ये मिरचीच्या पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे मिरचीची झाडं करपून गेली आहेत, तर पिकाची वाढ देखील खुंटली आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय. मिरची पिकाचं चांगलं उत्पादन होण्याची शक्यता होते, मात्र पीक हातातून जात असल्याची भीती आता शेतकऱ्यांनी वर्तवलेली आहे. आणि याबाबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मिलिंदा आंडे यांनी.
शेतकऱ्यांच्या भाजीपाला पिकांच्या मिरची या पिकावर सध्या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला आणि त्यामुळं जे मिरची उत्पादक शेतकरी आहे, भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे, ते सध्या चिंतेत पडलेले आहे. कारण की आपण जवळपास पाहू शकतो या ठिकाणी मिरची याची लागवड केलेली होती, मात्र हे संपूर्ण झाडं जे आहेत ते जळलेले आहेत आणि त्यामुळं मिरचींची वाढ जी आहे ती वाढ देखील खुंटलेली आहे आणि काही मिरच्यांचं पीक जे आहे ते जळालेलं आहे. मात्र याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत याच परिसरातले शेतकरी आहे. काय सांगाल, भाजीपाला पिकांची लागवड केली, मिरची पीक जळलं, काय सांगाल?
हे मरू राहिलं, मर रोग आहे त्याच्यावर, मर रोग आहे ना, पुरी मिरची खराब झाली.
किती नुकसान झालं जवळपास, काय वाटतं?
हे तर झालंय आता कमसे कम झाले असेल 2-2.5 लाख झाडं खराब झाले.
किती दिवसापासून हा रोग आला?
हे झाले आता कमसे कम 15 दिवस झाले रोग झाला चालू होता, 15 ते 20 दिवस झाले.
नक्कीच आपण जर एकंदरीत हे बघा, मी दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी. बघा हे अशा पद्धतीनं मिरचीचं हे जे पीक आहे हे बघा खाली कशा पद्धतीनं गळून गेलेलं आहे आणि त्यामुळे या संपूर्ण शेतकऱ्यांचं जे आहे ते सध्या नुकसान होत आहे आणि त्यामुळं हे शेतकरी वर्ग जो आहे तो आता सध्या संकटात सापडलेला आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, Zee 24 तास, वर्धा.
लातूर जिल्ह्यामध्ये पावसामुळे कापणीला आलेल्या सोयाबीन, उडीद, मूग यासारख्या पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. तर सद्यस्थितीमध्ये शेंगा भरण्याच्या कालावधीत तुरीच्या पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे पीक रोगावर कृषी विभागाने सल्ला द्यावा, तसंच सरकारनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
होत आहे. आम्ही वरिष्ठ शास्त्रज्ञाला याची माहिती घेतली. तुरीचं सुद्धा जास्त थंडीमुळं धुई पडली, धुईमुळं तुरीच्या शेंगा बऱ्यापैकी चपट्या झाल्या आणि त्याच्यामुळे उत्पन्नावर भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आम्ही विद्यापीठात किंवा कृषी विभागाला चौकशी केल्यानंतर त्यांनी जी काही औषध उपचार किंवा जी काही धुराटी वगैरे करण्याचं सांगितलं होतं ती सुद्धा केली, परंतु त्याचा सुद्धा काही जास्त इफेक्ट दिसत नाही. तरी शासनाने यामध्ये तात्काळ लक्ष घालून आम्हाला पीक विमा आणि आर्थिक मदत द्यावी.
परभणीच्या लिमला परिसरामधील शेतामध्ये रानडुकरांनी हैदोस घातलेला आहे. शेतकऱ्यांनी रब्बीमध्ये हरभरा पीक घेतलं होतं, मात्र नुकत्याच पेरलेल्या हरभरा पिकाची रानडुकरांनी कोवळी कोंब तोडून खराब केली आहे. वन विभागानं या रानटी प्राण्यांचा बंदोबस्त करावा, तसंच शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
रानटी डुकरांनी प्रचंड हौदोस घातला आहे. नुकतंच जमिनीच्या वर निघालेलं हरभरा पीक हे रानटी डुकरं खाऊन नासून टाकत आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होत आहे. वन विभागाने या रानटी डुकरांचा बंदोबस्त करावा अशी आमची मागणी आहे.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत कापूस खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कापसाला प्रति क्विंटल 8,000चा बाजारभाव मिळाला आहे. विधानसभा निवडणूक संपताच कापसाला झळाळी मिळाल्याचं देखील पाहायला मिळतंय, त्यामुळे शेतकरी आनंदात आहेत.
450, 450, 450, 7450.
नंदुरबार जिल्ह्यात पपई लागवडीला सुरुवात झाली आहे. 10,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर पपई लागवड होण्याची शक्यता आहे. तर पपई घेण्यासाठी परप्रांतातील व्यापारी येत असतात, त्यामुळे पपईच्या दरामध्ये चढ उतार होत असतात. दरम्यान शासनानं पपईला चांगला हमीभाव ठरवून द्यावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. धुळे जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भाववाढीच्या आशेनं शेतातनं काढलेला कापूस घरातच साठवून ठेवलाय. सध्या 7,000 रुपये क्विंटल इतका भाव कापसाला मिळत असून उत्पादन खर्चाच्या तुलनेत हा भाव खूप कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतामधून काढलेला कापूस विक्री न करता घरातच साठवून ठेवणं पसंत केलेलं आहे. पुढील काही दिवसात बाजारामध्ये भाव वाढेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. धुळ्यामध्ये पालेभाज्यांची आवक वाढली आहे. अतिपावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालेलं होतं, त्यामुळे पालेभाज्यांच्या लागवडीला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. परंतु आता पालेभाज्यांचे दर खाली आल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागतोय. वाशिममध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. महायुतीनं जाहीरनाम्यात सरसकट कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी महायुतीला कल दिला. आता आश्वासनाप्रमाणे सरकारनं कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
पीक पाणी पॉवर्ड बाय.
नेचर केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.